समर्थ. आपल्या सर्वांना माहिती आहे, येत्या 5 तारखेला दुर्गाष्टमी होते. आपण जसं शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गाष्टमी भरपूर सेवा करतो, तसे ह्याही चैत्र नवरात्रीमध्ये दुर्गाष्टमी भरपूर सेवा करायची. ह्याही दुर्गाष्टमी येते 5 तारखेला, म्हणजे शनिवारी. आपल्या शनिवारी भरपूर सेवा करायची. आपल्याला काय करायचं आहे, आपल्या सगळ्यांना 64 योगिनी यंत्र आपल्या सगळ्यांनी दरवाजाला लावलेलं आहे शारदीय नवरात्रीमध्ये. ज्यांनी जर लावलं नसेल तर त्यांनी केंद्रामधून विकत आणा किंवा तुम्हाला दुकानातही भेटेल, ते भेटेल तुम्हाला, ते तुम्ही विकत आणा. त्याच्या काय करायचं तुम्हाला, ते का आणायचं आणि का लावायचं? त्यांनी वाईट बाधा, नजर बाधा घरात आपल्या येत नाही. त्याच्यामुळे घरात म्हणजे जी वाईट शक्ती ती बाहेरच राहते, घरात यायला तिला परवानगी नसते. त्यामुळे हे यंत्र लावल्याने खूप पॉवरफुल राहते, घरातली एनर्जी आपली सेफ राहते. त्यासाठी हे लावायचं आपल्याला. ते कसं लावायचं, तुम्ही ते दुकानातून वगैरे आणलं तर ते स्वच्छ साफ करायचं तुम्हाला. गुलाबजल किंवा गंगाजल असेल ते टाकून साफ करा. त्याला हळद कुंकू अक्षता वाहा आणि तुम्ही उजव्या हातामध्ये धरायचे. उजव्या हातामध्ये धरून तुम्ही 11 वेळा श्री स्वामी समर्थ असा मंत्र जप करायचा आहे. आणि मग तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावर, मुख्य दरवाजाची सेफ्टी डोर असेल त्याला नाही, मुख्य दरवाजा जो आहे मेन डोर त्याला तुम्ही लावायचे बाहेरच्या बाजूला, म्हणजे बाहेरून एंट्री करणाऱ्या माणसाला ते नजरेस पडलं पाहिजे त्याला. त्यांनी आपल्या घरात कुठे ना कुठे सुरक्षा कवच ते म्हणतो ना आपण, ते जर आपण शारदीय नवरात्रीमध्ये लावलं असेल ज्यांनी, तर त्यांनी आता ह्या अष्टमीला ते परत काढा, स्वच्छ करा, गुलाबजल किंवा गंगाजलने स्वच्छ करा, हळदी कुंकू अक्षता वाहा, त्याच्यावर 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्र जप करा आणि परत लावायचं. तुम्ही म्हणसाल एकदा लावलं परत का करायचं, कारण की बोलतो ना आपण त्यांना एनर्जी वाढवायची असते आपल्याला त्याची, कारण की कुठे ना कुठे ती आता एवढ्या 4-5 महिन्यामध्ये त्याची कुठे ना सारखी नजरबाधेमुळे ते एनर्जी डाऊन झालेली असते. मग त्याला आपल्याला रिचार्ज करायचं असतं, परत त्याची एनर्जी फुल करायची असते. जसं आपण मोबाईलला करतो, बॅटरी लो झाली की परत चार्जिंग करतो, तसं त्याची चार्ज करायचं असतं. त्यामुळे आपल्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी राहते. तर हा उपाय तुम्हाला दुर्गाष्टमी नक्की करा. दिवसभरामध्ये कधीही करा, चालेल तुम्हाला. विटा सुतक असेल तर तुम्ही गोष्टी ह्या करू शकत नाही, मग तुम्ही कोणत्याही महिन्याच्या पुढच्या महिन्यात कोणत्याही महिन्याच्या अष्टमीला तुम्ही हा उपाय केला तरी चालेल. दुसरा उपाय काय करायचा आपल्याला, आपल्या देवीला लवंगा अर्पण करायच्या. तुम्ही 11 लवंगा अर्पण करा, 21 करा, 51 करा, 108 करा. लवंग कशी अर्पण करायची, काय करायचं, एक लवंग घ्यायची, अख्ख्या लवंग घ्यायच्या पूर्ण फुलवाल्या, एक लवंग घ्यायची, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे असं म्हणायचं, लवंग देवीला अर्पण करायची. लवंग देवीला अर्पण करताना फुल आपल्याकडे आणि दांडी देवीकडे पाहिजे. अशा तुम्ही 108 लवंगा जरी अर्पण केला तरी चालेल. आणि नंतर त्या लवंगा तुम्ही घरात वापरू शकता, म्हणजे चहामध्ये वगैरे लोक वापरतात ते वापरा, किंवा तुम्ही खाल्ल्या नुसत्या तरी चालेल, पण जेवणात वगैरे यूज करू नका. त्याचा काहीतरी गोड म्हणून खायचं असेल तर तुम्ही चहामध्ये यूज करू शकता, बाकी तुम्ही रोज खाल्ल्या तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही त्याचा. ही सेवा करायची कारण देवीला लवंगा खूप प्रिय आहे, त्यामुळे आपण देवीला अष्टमी निमित्त देवीला लवंगा अर्पण करायच्या, हे लक्षात ठेवा. सोबत आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला 16 लवंगा घ्यायच्या आहेत. वेगळा उपाय, हा वेगळा उपाय. 16 लवंगा घ्यायच्या. हा उपाय कशासाठी, हा उपाय आपल्यासाठी आहे की घरात लक्ष्मी, अखंड लक्ष्मी, स्थिर लक्ष्मी राहावे. आपलं दुकान असेल, व्यवसाय असेल, कोणताही तुमचा व्यवसाय असेल, छोटं मोठं बिझनेस कोणताही असेल, तिथे हा लवंगा तुम्हाला ठेवायचा आहे आणि लक्ष्मी स्थिर राहावी त्यासाठी करायचं आहे. तर काय करा, 16 लवंगा घ्यायच्यात, एक लवंग घ्यायची, हातात ठेवायची, महालक्ष्मी पूर्ण इंद्रकवचपासून ते तुम्ही शेवटपर्यंत फलश्रुती पण म्हणायचे. असं 11 असं 16 वेळा तुम्ही करायचे. एकदम नाही, एका हातात 16 ठेवून नाही करायचे. एक लवंग घ्यायची, एक वेळा तुम्ही महालक्ष्मी म्हटलात ती दुसऱ्या वाटीत ठेवायची, परत एक लवंग घ्यायची हातात ठेवायची, परत असं 16 वेळा तुम्हाला करायचे. 16 वेळा तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हणून नंतर त्या लवंग आहेत तुम्ही लाल कपड्यामध्ये बांधा, छोटासा लाल कपडा बांधा, त्याला हळदी कुंकू अक्षता वाहा, त्याला अगरबत्ती धूप दाखवा आणि तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवा. घरात ठेवलं तरी चालेल, तुमचा बिझनेस असेल तर बिझनेसच्या जागी तिजोरी असेल तिथे ठेवलं तरी चालेल. त्यांनी आपली लक्ष्मी अखंड राहावं यासाठी ही प्रार्थना करायची. ह्या तुम्ही उपाय करायचा. सोबत तुम्हाला त्या दिवशी जमलं तर दुर्गाशक्तीचा पाठ नक्की करा, कारण की अष्टमी दुर्गाशक्तीचा पाठ करणं खूप महत्त्वाचं असतं. जर वेळ नसेल, काही अडचण असेल तर 16 वेळा कुंजिका स्तोत्र नक्की वाचा. पण दुर्गाशक्तीचा पाठ एकदा तरी घरात केलाच पाहिजे, त्यामुळे तो नक्की करा. खूप छान. अष्टमीला तर नक्की करा म्हणेल. आणि अष्टमीला जमला नाही तुम्हाला तर तुम्ही नवमीला तरी करा, पण नक्की करा. सोबत मला काय करायचं, कुंकुमार्चन करायचं. कुंकुमार्चन आपल्या सगळ्यांना माहिती आहे, देवीचा टाक असेल किंवा तुम्हाला सुपारी असेल किंवा देवीचा फोटो असेल किंवा तुम्ही श्रीयंत्र असेल, त्याच्यावर तुम्हाला 16 वेळा श्रीसुक्त म्हणून पाठ, श्रीसुक्त म्हणून कुंकुमार्चन करायचं आहे आणि शेवटच्याच फलश्रुती तुम्हाला म्हणायचं. ही 16 वेळा का करायचं? 16 वेळा जेवढं करसाल तेवढी ती पॉवरफुल एनर्जी होते. एकदा करून काहीच होत नाहीये. तुम्ही एक चपाती खाली तुमचं पोट भरणार आहे का? नाही. तुम्हाला 2-3 चपात्या खावायला तर तुमचं पोट भरतं ना. तर तुम्ही एक टाइम जेवलात, कारण आपण तर रोज रोज नाही कुंकुमार्चन, कारण आपण हप्त्यातून एकदा करतो किंवा महिन्यातून प्रत्येक पौर्णिमेला करतो. त्यामुळे ह्या नवरात्रीमध्ये आपल्याला रोज करायचं आहे. जर तुम्ही आता पण नसेल केलं तर ह्या उद्या सप्तमी, अष्टमी, नवमीला नक्की करा, नक्की करा, ह्या तुम्हाला चांगला फायदा भेटेल. आणि तुम्हाला त्याच्यावर 16 वेळा श्रीसुक्त म्हणून कुंकुमार्चन करायचं आहे. आणि नंतर त्याच्या आपल्या कमलगट्ट्याची माळ सगळ्यांकडे आहे, तर कमलगट्ट्याच्या माळीवरती एक माळ तरी ओम श्री रीम श्री कमले कमलाय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री रीम श्री महालक्ष्मी नमः हा एक माळ तरी जप करायची. 108 मणीची असेल तर एक वेळा करा, 28 मणीची असेल तर 2-3 माळी करा, पण ही नक्की करा. त्याने देवीचं होतं ना, देवीला आपण कमळ तर वाहत नाही तेवढे, तर तेवढेच ते मंत्र पुष्पांजली मंत्र अर्पण करतो तेवढेच, त्यामुळे ते नक्की करा. सोबत 16 वेळा श्री विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा महालक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा तुम्ही कुबेर गायत्री मंत्र म्हणा, 16 वेळा तुम्ही व्यंकट शक्य असेल तर 16 वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणा, शक्य नसेल तर एकदा तरी व्यंकटेश स्तोत्र 11 वेळा, 7 वेळा, 3 वेळा म्हणा. अशा सेवा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. फक्त तुम्हाला पाठ जो आहे तो सकाळी 4 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत करू शकता. बाकी या सगळ्या सेवा तुम्ही कधीही करू शकता, काही अडचण नाही आहे. त्या सेवा नक्की करा. आपल्या आईला, आपल्या आई कुलदेवीची आपल्याला त्याची बोलतो ना कृपादृष्टी हवी आपल्याला, त्यांची तिचे आशीर्वाद पाहिजे, त्यासाठी सेवा करणं महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपल्या घरात सुख शांती बरकतच राहणार आहे. सोबत जर तुम्हाला जमलं तर तुम्ही होम जरी केला घरामध्ये, जसं आपण शारदीय नवरात्रीमध्ये होम करतो तसा होम जरी तुम्ही घरात केला, फक्त ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाईच्या स्वाहा म्हणून जरी केला तरीही चालेल, तसंही तुम्ही करा. त्यांनी घरात सुख शांती येते, घरातली निगेटिव्ह बाधा दूर होते. कारण आपल्या घरात काय नाही आजारपण, निगेटिव्हिटी चालू असते, भांडणं तडणं, लहान मुलांची काय कोण आजारी पडते, काही ना काय चालू असतं.
आणि बाहेरची व्यक्ती जी आपल्या घरात आहे तिच्या मनात कोणते विचार झाले आपल्याला कळत नाही. त्यामुळे घरात निगेटिव्हिटी असते. भले आपण घर किती छान ठेवलं, किती व्यवस्थित ठेवलं, तर लोकांची नजर लागतेच. त्यामुळं ती नजर बाधा दूर होते, घरात सुखशांती येते. त्यामुळे होमी जरी केला तरी खूप छान आहे. जशा जमेल तशा सेवा करा. मी म्हणत नाही की एका बैठकीत करा, जसं जमेल तशा सेवा करत राहा, पण नक्की करा. तुम्हाला चांगली फलश्रुती भेटेल, तुमच्या घरात सुख शांती समृद्धी राहील. नक्की या सेवा करा. श्री स्वामी समर्थ.